महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या प्रवेशद्वारासमोर धरणे आंदोलन करणाऱ्या धुळे, जळगाव, बोरगाव, सातारा, मोहोळ, सोलापूर येथील कृषी विज्ञान केंद्रातील अधिकारी कर्मचारी यांनी विविध मागण्यांसाठी केलेल्या धरणे आंदोलनावेळी माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी भेट देत पाठिंबा व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या हितार्थ काम करणाऱ्या कृषी विज्ञान केंद्रातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या पाठीशी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्ष असून राज्य शासनाला दखल घेण्यास भाग पाडू, असे तनपुरे यांनी पाठिंबा देताना सांगितले. महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या प्रवेशद्वारासमोर सुरू असलेल्या धरणे आंदोलनावेळी माजी राज्यमंत्री तनपुरे यांनी भेट देत विद्यापीठातील अधिकाऱ्यांशी संवाद साधला. कुलसचिव डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी तातडीने लक्ष घालत विद्यापीठ प्रशासनाला आंदोलन करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत लक्ष देण्यास सांगितले. राष्ट्रवादी शरद पवार पक्ष अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत राज्य शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचेही तनपुरे यांनी सांगितले.
राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या गेटसमोर या विद्यापीठाच्या अंतर्गत असलेल्या चारही कृषी विज्ञान केंद्रांचे अधिकारी कर्मचारी त्यांच्या मागण्यांसाठी इथं धरणे आंदोलन बसलेले आहेत. विद्यापीठामध्ये जे जे काही संशोधन होतं, जे जे काही नवीन तंत्रज्ञान उपलब्ध होतं, हे सर्व शेतकऱ्यांपर्यंत, या राज्यातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची, त्यांच्या ट्रेनिंगची किंवा राज्य सरकारचे, केंद्र सरकारचे इतर उपक्रम, त्यांच्या नवीन काही योजना असतील त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम, अत्यंत महत्वाचं काम या कृषी विज्ञान केंद्रांमार्फत होतं. थोडक्यात विद्यापीठ आणि शेतकरी यांच्यामधला दुवा असं काम, महत्वाचं काम या सर्व कृषी विज्ञान केंद्रामार्फत होत असताना आणि शेतकऱ्याला त्याच्या बांधावरती नवीन तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्याचं आम्हा शेतकऱ्यांच्या दृष्टीने चांगलं काम या सर्वांकडून होत असताना त्यांच्याकडे, त्यांच्या मागण्यांकडे डोळे झाक करण्याचं काम हे विद्यापीठ असेल किंवा राज्य सरकार हे या ठिकाणी होत आहे. या विद्यापीठातल्या इतर कर्मचाऱ्यांप्रमाणेच यांना देखील NPS ही लागू व्हावी किंवा होती इतक्या वर्ष. आता 2-3 महिन्यापासून अचानकपणे एका पत्रान्वये यांचं जर का पेन्शन बंद होणार असेल आणि भविष्य यांचं जर अंधकारमय होणार असेल तर साहजिकच कुणी देखील आपल्या पुढच्या भविष्याचा विचार करून या मानसिकतेमध्ये येऊ शकतो आणि त्याच मानसिकतेतून यांनी हे आंदोलन केलंय. मी राष्ट्रवादी काँग्रेस चंद्र शरद पवार पक्षाच्या वतीनं आज या आंदोलनाला संपूर्णपणे पाठिंबा देतोय आणि आम्ही पक्षाच्या वतीनं माननीय कृषी मंत्री यांना देखील भेटून त्यांच्याशी चर्चा करून या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोच करूच. परंतु माझी विनंती विद्यापीठाच्या व्यवस्थापनाला आहे की हा प्रस्ताव यांच्या जे काही NPS आता राज्य सरकारकडून पैसे उपलब्ध व्हावेत, हा प्रस्ताव राज्य सरकारला विद्यापीठानं पाठवावा. खरं तर आमचं कृषी विद्यापीठ इथं या 5-6 गावातल्या शेतकऱ्यांच्या जमिनीवरती हे जे विद्यापीठ आहे त्यांच्या प्रकल्पग्रस्त देखील त्यांच्या विशेष भरतीसाठी गेले 4-5 वर्ष प्रयत्नशील होते. कुठेतरी त्यांच्या सर्व लढ्याला, प्रयत्नाला यश होऊन त्या आमच्या प्रकल्पग्रस्तांची देखील एक विशेष भरती त्या निर्णय त्याला 5-6 महिन्यापूर्वी मिळाला होता, पण अजूनही त्या भरतीचा योग काही येईना. आणि काही मागच्या EC meeting मध्ये कृषी विद्यापीठाने असा निर्णय घेतला की जे वर्ग 3चे, वर्ग 4चे मजुरांची देखील भरती ही TCS कडनं हे कृषी विद्यापीठ करणार आहे आणि जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 10 लाख रुपये विद्यापीठ त्याच्याकरता घालवणार आहे. आणि नेमकं कुठल्या प्रकारची भरतीला किती पैसे घालवावेत, काय करावेत, आमचं म्हणणं होतं की हे विद्यापीठ इतक्या सगळ्या लोकांची परीक्षा घेण्याचा अनुभव परीक्षा विभाग इथं आहे, तर आमच्या प्रकल्पग्रस्तांची देखील इथंच त्यांनी परीक्षा घ्यावी. पण मात्र अशा गोष्टीसाठी 10-10 लाख रुपये विद्यापीठ त्या ठिकाणी खर्च करतंय, पण मात्र स्वतःचे हे कर्मचारी जे की या विद्यापीठाच्या आणि आम्हा शेतकऱ्यांमधला दुवा आहे, त्यांच्यासाठी मात्र, त्यांच्या भविष्यासाठी मात्र विद्यापीठ एवढं उदासीन आहे की कुठंतरी दुर्दैवाची बाब आहे. निश्चितपणे विद्यापीठाच्या मी कुलसचिवांशी फोनवरती बोललेलो, त्यांनाही विनंती केलेली आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे या राज्याच्या कृषी मंत्र्यांना आमच्या पक्षातर्फे भेटून त्यांनाही यांच्या मागण्या पोच करून यांच्या न्याय्य मागण्यांकरता आमचा पक्ष प्रयत्नशील राहील हे या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
VISION PLUS NEWS साठी मीनाश पटेकर, राहुरी.